बेफाम विकृत कुत्रा आणि भेदरलेली ती, काय होईल तिचं? हो, मी बोलते लवकरच आपल्या भेटीला येणारा मराठी चित्रपट वाय याविषयी. यात आपल्याला मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे बऱ्याच कालावधीनंतर एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. मुक्ता बर्वे या आपल्या विविधांगी भूमिकेंसाठी प्रसिद्ध आहेतच. जोगवा, मुंबई पुणे मुंबई, त्याचबरोबर बरी नाटके व बरीच सिरियल अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या आपल्याला दिसत आल्याच आहेत. पण यावेळी एक भेदरलेली, भयंकित करणारी भूमिका त्या साकारत आहेत असे या टीजरवरून दिसत आहे. त्याचसोबत सध्या तुफान चर्चेत असलेली prajaktamali ही देखील या चित्रपटात आपली जुनी इमेज तोडताना दिसत आहे. raanbazar, रिस्पेक्ट या फॅक्टर नंतर ती वाय या फॅक्टरमध्ये एका संवेदनशील भूमिकेत दिसणार आहे. त्याचसोबत रिस्पेक्ट या चित्रपटाचा टीजर देखील आता सध्याच लॉन्च झाला आणि जर का तुम्हाला तो टीजर पाहायचा असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्याला क्लिक करून तुम्ही या चित्रपटाचा टीजर पाहू शकता. तर मग आता पुन्हा येऊया वाय या चित्रपटाच्या टीजरच्या रिव्ह्यूकडे. तर मग या टीजरमध्ये जो जर्मन शेफर्ड भयानक असा कुत्रा दिसतोय तो बहुधा समाजातील विकृत मनोवृत्तीचं प्रतिनिधित्व करणारा चेहरा असावा. मीही खूपच एक्साइटेड आहे हा चित्रपट पाहण्यासाठी आणि नावातून तरी कळत नाहीये, पण बघू लवकरच चित्रपट रिलीज होईल आणि प्रेक्षकांच्या भेटीलाही येईल. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला एक भयपट वाय याच्या टीजरचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.